आज आपण इयत्ता आठवी गणित भाग 1 मधील सरावसंच 15.1 सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच 15.1 सोडवू. प्रश्न पहिला आहे, एका समांतरभुज चौकोनाचा पाया 18 सेमी व उंची 11 सेमी आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. समांतरभुज चौकोनाचा पाया आणि उंची आपल्याला दिलेली आहे आणि आपल्याला चौकोनाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी आपण समांतरभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचे सूत्र लिहून घेऊ. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. आता यामध्ये दिलेल्या किमती भरू. पाया आहे 18 सेमी आणि उंची आहे 11 सेमी, म्हणून 18 गुणिले 11. 18 गुणिले 11 यांचा गुणाकार येईल 198 चौरस सेमी. म्हणून आपण लिहून घेऊ समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर 198 चौरस सेमी. यानंतर दुसरा प्रश्न आहे, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ 29.6 चौरस सेमी व पाया 8 सेमी आहे, तर त्या चौकोनाची उंची काढा. या उदाहरणामध्ये आपल्याला क्षेत्रफळ दिलंय, पाया दिलाय आणि उंची काढायला सांगितली आहे. क्षेत्रफळ आहे 29.6 चौरस सेमी, पाया आहे 8 सेमी. मग त्या आपण अगोदर समांतरभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचे सूत्र लिहून घेऊ. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. 29.6 बरोबर 8 गुणिले उंची. उंची आपल्याला माहीत नाही म्हणून आहे असं उंची लिहायचं. आता 8 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ, म्हणजे ते भागिले होईल. म्हणून 29.6 भागिले 8 बरोबर उंची. आता 8ने 29.6ला भाग घालू. 8ने 29.6ला जर भाग घालवला तर आपलं भागाकार येईल 3.7. 3.7 बरोबर उंची. आपल्याला उंची मिळाली 3.7. म्हणून आपण लिहून घेऊ समांतरभुज चौकोनाची उंची बरोबर 3.7 सेमी. यानंतर तिसरं उदाहरण आहे, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ 83.2 चौरस सेमी आहे, त्याची उंची 6.4 सेमी असेल तर त्याचा पाया किती लांबीचा असेल? आपल्याला या उदाहरणामध्ये समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे, त्याची उंची दिलेली आहे आणि पाया काढायचा आहे. मग पाया काढण्यासाठी आपण समांतरभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचे सूत्र वापरू.
समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. आपण सूत्रामध्ये किमती भरलेल्या आहेत. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ आहे 83.2 बरोबर पाया, पाया आपल्याला माहीत नाही त्यामुळे पाया आहे असा लिहायचा, गुणिले उंची आहे 6.4. आता 6.4 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल. 83.2 भागिले 6.4 बरोबर पाया. आता 6.4ने 83.2ला भाग घालू. आता आपण 832 भागिले 64 करू आणि उत्तर आल्यानंतर आपण एक अंक सोडून दशांश चिन्ह देऊ. मग 64ने जर 832ला भाग घालवला तर 64 एके 64, 83मधून 64 गेले 19 राहिले आणि शिल्लक राहिलेला 2 म्हणजे 192. मग 64 त्रिक 192. 83.2ला जर 6.4ने भाग घालवला तर 13 उत्तर येईल, म्हणजे पाया आपल्याला मिळाला 13. म्हणून आपण लिहून घेऊ समांतरभुज चौकोनाचा पाया बरोबर 13 सेमी. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.